जनाशी तारक जनाशी तारक जनाशी तारक केलासे विवेक संकादिक, केलासे विवेक संकादिक, ते रूप पंढरी ओळखे, ते रूप पंढरी ओळखे. जनाशी तारक, जगाला तारणारा. ऐका ऐका ऐका, लक्षपूर्वक ऐका, बारीक ऐका जरा. जनाशी तारक विठ्ठलाची एक एक पंढरीश परमात्मा जगाला तारणारा आहे. निवृत्तीनाथ महाराजांचा दावा आहे, जगाला तारणारा जनाशी तारक विठ्ठलाची एक. म्हटले विठ्ठलाची एक का बरं? रामेश्वर एक, जगन्नाथपुरी एक, ह काशी विश्वनाथ एक, पुष्कळ देव आहेत ना, विठ्ठलाची एक. वर्त बघा लक्षात घ्या, वर्तमान कालामध्ये चालणारं नाणं आणि पौराणिक कालातलं नाणं पाठीमागे कशाला आपल्या आपल्या देखत, ते पाठीमागे पैसे होते, पाच पैसे दहा पैसे, नया पैशापासून होतं ते सर्व. ते आता आता आहे का व्यवहारात ते? हो, बाद झाले ते, बरं का, ते बाद झाले. कलियुगामध्ये सध्या एकच कोर्ट चालू आहे सध्या पंढरपूरचं. मी सांगेल, विस्तारपूर्वक सांगेल तुम्हाला मी. मग महाराजांचं प्रमाण गेलं, वाराणसी गया पाहिली द्वारका, परिणय तुका, तुका म्हणजे बरोबरीला. पंढरी पंढरीश परमात्मा विठ्ठल जनाशी तारक, विठ्ठलची एक, विठ्ठलची एक का, याच्याकरता तुम्हाला पद्मपुराण पाहावं लागेल. आणि एवढा वेळ तर आपल्या हातात नाही, पण पद्मपुराणामध्ये भगवान परमात्मा तारक का, या विश्वामध्ये भगवंताचेच अवतार आहेत सर्व, पण सर्व अवताराचं सार, सर्व अवताराचं गुपित, सर्व अवताराचं गुह्य ते विटेवर आहेत महाराज. अवताराच्या राशी तो हा उभा विटेवर. सर्व अवताराचं सार विटेवर उभं राहिलेलं आहे. सुरुवातीला आपण श्लोक म्हणून गेलो, समचरण सरोजम सांद्र नीलांबुधामम जगन निहत पाणी मंडन मंडनानाम तरुण तुलसी माला कंदरम कंजनेत्रम सदै धवल हर्षम विठ्ठलम चिंतयामी. पंढरीश परमात्मा तारक का? निवृत्तीनाथ महाराजांना प्रश्न विचारला, का हो जनाशी तारक विठ्ठलची एक? म्हटले त्या पद्मपुराणामध्ये अशी कथा आलेली आहे की भगवान जेव्हा पंढरीमध्ये आले ब्रह्मस्वरूपामध्ये, ऐका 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 ऐका, त्याच्या बायकोनं हट्ट धरला, चला ना आपण नाही बी. आणि मग तिला घेतलं. तेव्हा गाड्या नव्हत्या, तेव्हा बायको डोक्यावर बसायची, खांद्यावर बसायची. त्याची बायको त्याच्या खांद्यावर होती पुंडलिकाच्या, असं वर्णन आलेलं आहे. आणि आई बापांना मात्र दोऱ्या होत्या आणि त्यांना ओढायचा, बायकोला खांद्यावर घेऊन जायचा पुढं काशी यात्रेला. आणि त्यांचा मुक्काम त्या दिंडरीवनामध्ये पडला. आणि तिथं ब्रह्ममुहूर्तावर तीन स्त्रिया आल्या, एकदम काळा कठीण शरीर, अंगावर फेती असे अशा हाडळणीसारख्या, भूताणीसारख्या, खैशनीसारख्या अशा केस अकराळ विक्राळ अशा दिसायच्या. आणि ते तिथं आल्या. हे जागेच होते दोघं नवरा तो म्हणे लप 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 म्हणे, काय झालंय काय नाही, कोण आल्या? मग ते लपले बरं का. मग ते आल्या तिघी जणी. ते आल्यानंतर एकीनं लगेच झाडू घेतला, लगेच अंगण झाडलं, दुसऱ्यानं लगेच बादली भरून आणली, सडा कालवला, लगेच सडा टाकला, तिसऱ्यानं लगेच रांगोळी घातली, फुलं तोडून आणले. एवढं करता सेवा करता करता सूर्य उदय व्हायची वेळ आली. मग त्यांनी ती सेवा केली आणि निघाल्या. पण जेव्हा निघाल्या ना तेव्हा त्यांच्या अंगातून दिव्य प्रकाश बाहेर पडतो, तेजस्वी दिव्य स्वरूप, अशा तेजस्विनी अशा. तो पाहतच राहिला. आल्या तेव्हा कशा होत्या, आता कशा झाल्या? मग त्यांनी हात जोडले, म्हटले मातांनो थांबा, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. अशा खवळ्या, अशा रागवल्या द्या, चांडाळा दुष्टा पाप्या मूर्खा, बाजूला सोड आमच्या रस्त्यात, आम्हाला जाऊ जाऊ दे, आम्हाला वेळ झाला, जाऊ दे. हो म्हणे, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आल्या तेव्हा कशा होत्या आणि आता तुम्ही अशा कशा दिव्य स्वरूप झाल्या, कोण आहात तुम्ही? मग त्या म्हटल्या, ही गंगा आहे, ही यमुना आहे, मी सरस्वती आहे, जगाला पावन करणारे आम्ही तीर्थ आहोत. म्हटलं मग तुम्ही आल्या तेव्हा हे तुमचे कर्म, जगाभराचे पाप करायचे आणि आमच्यातून दूध करायचे, तुमचे जात्यात आणि ते आम्हाला लटकतात. आम्ही दोषी होतो तुमच्या पापांमुळे. खरं सांगा, आपलं पाप गंगेत नेऊन धुतलं धुणं चांगलंय का वाईट आहे? आपलं दुसऱ्याच्या बोकांडी घालणं चांगलं आहे का नाही? आपले आपणच घालवायचं असतं.
आणि मग ते तुमचे पाप आम्हाला लागतात, आम्ही मलिन होतो. मग इथं आल्यावर तुम्ही पुन्हा दिव्य तेज पाहिलं. म्हटले इथं साधूचा आश्रम आहे, इथं संतांचं स्थान आहे. हा जो आश्रम आहे हा कुकुट ऋषीचा आश्रम आहे. त्यांची सेवा केली, त्यांचं दर्शन आम्हाला झालं का आम्ही पहिल्या स्वरूपाला प्राप्त होतो. म्हणून आम्ही तीर्थ संतांच्या भेटीला येतो. तीर्थे तया ठाया, तया ठाया, म्हणून आम्ही इथे येतो. तीर्थे तया ठाया इति पुनीत भावया. आजही आपल्या गोपाळ नगरामध्ये जगातील सर्व तीर्थ अदृश्य रूपाने इथं येतात कीर्तन श्रवण करण्याकरता. टाळकरी नाचतात, त्यांच्या चरणाची रज लागाव, चरणीचे रज. हो, फार गोड चिंतन आहे. आता करावं काय, एवढा आघात महिमा संतांचा आहे. तीर्थ संतांच्या दर्शनाला येतात, साधू ऋषी मुनी संतांच्या दर्शनाला येतात. सांगू का जरा, जीव संतांच्या दर्शनाला येते त्याच्यात नवलच नाही. देव संतांच्या दर्शनाला येतात. देव, लक्षपूर्वक ऐका, देव संतांच्या दर्शनाला. माझं विषयांतर होईल, थोडं थोडं विषयांतर होईल, परंतु तुम्हाला मी पटवून देतो. अं, रामायण आपण वाचता, रामायण ऐकताय, रामायण पाहताय बर का, आपण वाचितोय बी, ऐकतोय बी आणि पाहतोय बी. कळतं किती आहे मला नाही माहिती, कळतं किती हे नाही सांगता येणार, पण ऐका. भगवान प्रभू रामरायांचा अवतार झाला आणि एकाच मिनिटात रामायण. आणि मग लगेच ते विद्यार्जन केलं विश्वामित्राकडे. पुढे विश्वामित्राला यज्ञ करायचा होता म्हणून संरक्षणाला गेले. जाता जाता ताटिकेला मारलं पहिल्यांदा. राम अवतारामध्ये पहिल्यांदा ताटिका आणि कृष्ण अवतारामध्ये पहिल्यांदा पुतना. कृष्ण अवतारात पहिल्यांदा मारली पुतना, राम अवतारात पहिल्यांदा मारली. याला गोड चिंतन आता एवढं बसणार नाही तेवढं माझं, चला पुढे. आणि मग ताटिकाचा वध केला, विश्वामित्राच्या यज्ञाचं रक्षण केलं आणि तिथे त्यांना पत्रिका आली, लग्न पत्रिका. माझ्या मुलीचं स्वयंवर आहे, तुम्ही हजर राहा. विश्वामित्राला आलती, रामप्रभूला पत्रिका नव्हती, लक्ष्मणाला नव्हती, दशरथाला नव्हती, फक्त विश्वामित्राला पत्रिका होती, जानकीचं स्वयंवर आहे. आणि मग विश्वामित्र म्हणे माझ्या यज्ञाचं रक्षण केलं, चला माझ्या बरोबर तुम्ही पण. न्यायला काय हरकत आहे संघ सुट्टी असल्यावर? अरे सुट्टी असल्यावर संघ न्यायला काय हरकत आहे? तीन पिढ्या आहे कीर्तनाला आमच्या, बरं का, बोलायचं नाही. हा तीन पिढ्या आहे आमच्या. मी आहे, माझा मुलगा आहे, त्याचाही मुलगा आहे. हा म्हणजे आपल्या आपल्या घराण्यामध्ये तो वारसा असावा. चला तर मग विश्वामित्र म्हटले चला तुम्ही आमच्या बरोबर, काही काम करून घ्यायचं होतं. मध्ये गौतम ऋषीचा आश्रम लागला. म्हणजे हा हा पाषाण आहे ना रामा, तुझे रज लागू द्या पाषाणाला. त्याची झाली बाई शिळा होती, अहिल्याचा उद्धार झाला. तिकडून पुढे गेले मिथिला नगरीला. तिथं सर्व त्रैलोक्यातले राजे जमीन मिशा पिळीतात कोण, दंड ठोकतात कोण, कारण स्वयंवर होतं ते. काही असं नव्हतं आजभर ठरवायचं आणि मग बस्ताकडं बांधायचं, असं नव्हतं काही ते. स्वयंवर, स्वयंवरात जो जिंकेल त्याला ती मुलगी द्यायची. आणि मग जनक राजाने सांगितलं, आता माझ्या कन्येचं स्वयंवर आहे आणि तिला परशुरामाचं जे शिवधनुष्य आहे तो उचलून त्याला तुनीर जो लावील त्याला माझी जानकी माळ घालेल. हे वाटलं धनुष्य असून असून कसं असणार, आणणारे धनुष्य. आणि मग ते हत्ती लावून ओढीत आणलं राजगृहात. हत्ती हा दोन हजार दोन हजार ते ते ओढीत ओढीत लावून आणलं, दण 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 वाजायचं ते. आणि ते शिवधनुष्य पाहिलं. आणि जे मिशा पीडित होते ना, दण थोपटीत होते ना, ते म्हणे आपण गमत पाहिलं.
बाकी धनुष्य पाहिलं पाहिलं बदलले लगेच, ज्या पार्टीतले लगेच त्या पार्टीमध्ये. आता सध्या तेच चालू आहे, इकडचे तिकडं तिकडचे इकडं इकडचे तिकडं, कोण कोण इकडे काहीच कळत नाही महाराज. कोणला देवा हेच कळत नाही. धर्माच्या बाबतीत जे चालणारे त्यांना द्यावं. कोणी आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करणारे जे असतील, जे म्हणजे आपलं आपलं कसं वारकरी संप्रदायाचं काम आहे, आपल्या धर्माचं याचं त्याचं सांभाळ करणारे त्यांच्याशी आपण संलग्न असावं. धर्माचे पालन करणे हेचे आम्हा करणे, बीज वाढवावे.
अखंड खंडन बीज वाढवावे.
चला जाऊ द्या.
नाम.
आणि मग ते कुणीच उठे ना. मग जनक राजा म्हटला, या संपूर्ण दरबारामध्ये कोणीच असा वीर पुरुष नाही का तो हे धनुष्य उचलून आणि माझ्या जानकीला वरील असा. मग तिथं एक राजा येईल होता लंकेचा, लय मोठा, तेवढा मोठा अजून कोणीच नाही. किती कोटीचे घोटाळे करू द्या पण एवढा मोठा कोणीच नाही अजून. अजून एवढे घोटाळे केले पण एकाने सोन्याचं घर नाही बांधलं. कोटी घरे जेथे काशानी तांब्याचे शुद्ध कांचनाचे सप्तकोटी. मग तो उठला. आता तो शिवभक्तच होता, पण तिकडे ऋषी होते, त्यांना नमस्कार नाही केला, जनकाला नमस्कार नाही केला, विधी महात्मा. ते शिवधनुष्य होतं त्यालाही नमस्कार नाही केला. अहंकारामध्ये तो गेला उचलायला, छातीवर घेऊन पडला रक्ताच्या गुळण्या. आणि मग विश्वामित्र म्हटले, प्रभू उठा. आणि मग भगवंत उठले, भगवंताने ते शिवधनुष्य उचललं, दोरी लावायला गेले आणि कडाडकन आवाज आला. मग उठलंच ते. आता पुढे मोठी कथा आहे ती, विश्वामित्र ते परशुराम वगैरे आले, मोठे चिंतन मला ते सांगायचं नाही. मग तिथं झालं स्वयंवर, आणि स्वयंवर करून अयोध्येला आले. आणि अयोध्येला आल्यानंतर एवढा आनंद झाला अयोध्येमध्ये. आणि मग दशरथ राजा एक दिवस आरसा पाहत असताना एक केस एक केस एक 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 केस झाला पांढरा. जरा कर्णमुळी सांगू आली गोटी, आयुष्याची भेटी जवळ आली. दशरथ राजाने पाहिलं, बस आता पोराच्या हातात राजकारभार दिला पाहिजे. आणि मग ठरलं लगेच अमक तमक साऱ्या अयोध्येमध्ये रामाचा अभिषेक, रामाचा अभिषेक, रामाचा अभिषेक, राज्याभिषेक, राज्याभिषेक ठरलं. संसारामध्ये ठरलं तसं कधीच घडत नाही. आपण ठरितो एक, घडतं भलतच. राज्याभिषेक ठरला, झाला का?
नाही. रात्रीतून सरकार बदललं. अयोध्येत अयोध्येत सांगतो मी, महाराष्ट्रातलं नाही सांगत. चुलत्याला कळाना पुतण्या कवा शपथ घेऊन राहिला. लय अवघड गोष्टी बाबा, लय राजकारणाच्या अवघड गोष्टी. आणि मग सरकार बदललं रात्रीतून, दोनच बायांनी बदलवलं. त्या बायांचं नाव कोणी ठेवीना, त्यांना नाव ठेवी त्यात,
नाव कोणी ठेवत नाही,
पण त्यांचं नाव कोणी ठेवती नाही, त्यांना नाव ठेवी त्यात.
नाव ठेवत
काही काही मंथरा गोपाळनगरमध्ये काही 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 काहीच्या स्वभावाच्या राहत्या, पण काही काही नाही राहत्या.
राईट.
मंथरेच्या स्वभावाच्या राहत्या, मंथरा नाव नाही ठेवती. जाऊ द्या. आणि मग भगवान प्रभू रामचंद्राला कळालं आणि भगवान वनात निघाले. आता मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे. राज्य अभिषेक ठरला तेव्हाचे राम आणि वनात निघाले तेव्हाचे राम. भगवान प्रभू रामचंद्रांना जास्ती आनंद केव्हा झाला? राज्याभिषेक होणार होता तेव्हा का वनात निघाले तेव्हा?
वनात निघाले तेव्हा.
याला म्हणतात रामायणातला भाव. अयोध्येच्या राज्यापेक्षा वनामध्ये जाण्यामध्ये भगवंताला जास्ती आनंद वाटला. आता हे उत्तर तुम्ही बरोबर दिलं, पण वनामध्ये जाण्याकरता भगवंताला आनंद का वाटला? दुसरं उत्तर, दुसरा प्रश्न आहे माझा. अयोध्यापेक्षा वनामध्ये जाण्यामध्ये रथ नाही, घोडे नाही, हत्ती नाही, पाया चपला नाही, खायला अन्न नाही, वस्त्र नाही, काही नाही, अशा अरण्यामध्ये चौदा वर्ष जायचं होतं. मग असं आनंदासारखं वनात काय होतं? हम्म हम्म विठ्ठलचे विठ्ठल करतो आता. वनामध्ये संत भेट होती, वनामध्ये भक्त अयोध्यापेक्षाही जास्ती अपेक्षित होते, त्यांना भेटायचं होतं. साडे तेरा वर्ष राहिले चित्रकूटावर आणि सहा महिन्याकरता इथं आले पंचवटीमध्ये. आणि इथं आल्यानंतर इथून पुढे खरं रामायण सुरू झालं. त्या शूर्पणखेने कळ लावली, मग मारीच मामा आणि रावण आले, कपट केलं, इथं येऊन कपट केलं. तेव्हापासून इकडं कपटच होतं बरं का. इथं कपट केलं आणि सीतामाईला लंकेला गेले. आता पुढे आहे का, सीतामाईला लंकेला नेल्यानंतर पंचवटीत आल्यावर कळालं सीता नाही म्हणून. सीता हरण झाली, सीता गेली. मग भगवान शोक करायला लागले, रडायला लागले, वनावनामध्ये फिरायला लागले. झाड दिसलं का झाड, त्या झाडाला मिठी मारली, माझी सीता, माझी सीता पाहिली का? डोंगर दिसला, दगड दिसला, पाणी दिसलं, पण काही दिसू द्या. आता बरोबर कोण होतं? लक्ष्मण. लक्ष्मण लक्ष्मण भगवंताचा सखा भाऊ बरोबर होता महाराज. त्याला कळना हे असं भाऊ काय करू राहिले, बायको करता आणि ते झाडाला आणि एवढं बिघडेल भाऊ, आणि याच्या बरोबर मी.